जामखेड तालुक्यातील ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी असलेल्या बस दररोज नियमित व वेळेवर येत नसल्याने या मुला मुलींचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत असून अनेकांवर यामुळे शिक्षण सोडून देण्याची वेळ आली आहे. याबाबत कर्तव्यावर असलेल्या एसटी कर्मचाऱ्यांना विचारणा केली असता विद्यार्थी व विद्यार्थिनींना उद्धट उत्तरे दिली जातात. एकंदर एसटी प्रशासनाचा गलथान व भोंगळ कारभारामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भवितव्य धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झाली असून या तात्काळ सुधारणा न झाल्यास विद्यार्थ्यांसमवेत तीव्र आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जामखेड तालुका उपाध्यक्ष बापूसाहेब शिंदे यांनी दिला आहे. याबाबत बापूसाहेब शिंदे यांनी जामखेडचे तहसीलदार गणेश माळी व आगार व्यवस्थापक प्रमोद जगताप यांना रितसर निवेदन दिले असून त्यात म्हटले आहे की जामखेड तालुक्यातील ग्रामीण भागातून तालुक्याच्या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांची खूप मोठी संख्या आहे. त्यामध्ये मुलींचेही प्रमाण मोठे आहे. त्यांना शाळा कॉलेजमध्ये येण्यासाठी एसटी बस हा एकमेव सुरक्षित व परवडणारा पर्याय आहे. मात्र असे असताना जामखेड आगारातील प्रशासनाचा गलथान कारभारामुळे अनेक वेळा 2-2, 4-4 दिवस बस येत नसल्याने या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भवितव्य धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तसेच काहींवर शिक्षण सोडण्याची वेळ आली आहे. याबाबत एसटी प्रशासनाला वारंवार अर्ज, विनंत्या, निवेदने व आंदोलनाचा इशारा देऊनही काही फरक पडत नसल्याचे दिसत आहे. त्यामुळे आज दिनांक 25 सप्टेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका उपाध्यक्ष बापूसाहेब शिंदे यांनी विद्यार्थ्यांसमवेत तहसीलदार व आगार व्यवस्थापक यांची भेट घेतली व त्याबाबत निवेदन दिले. तसेच कारभारात सुधारणा न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही दिला आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना या संदर्भात भेटणार असल्याचेही बापूसाहेब शिंदे यांनी सांगितले.
बापूसाहेब पांडुरंग शिंदे, तालुका उपाध्यक्ष, जामखेड. जामखेड तहसील कार्यालयावर मी माझ्या जामखेड तालुक्याचे राष्ट्रवादी उपाध्यक्षाचे पत्र मी आज जामखेड येथील शाळेतील सर्व तालुक्यातील मुलांची अडचण असल्याने, विद्यार्थ्यांची गैरसोय झाल्यामुळे प्रत्येक ठिकाणी एसटी टायमाला येत नाही, टायमाला जात नाही. शालेय मुलांचं व मुलींचं शिक्षणाचे अडचण होत असल्यामुळे मी आज तहसीलदार यांना माझं निवेदन दिलेलं आहे.
मोरे, रत्नापूर, माजी सरपंच. हा, आज रत्नापूरमध्ये एसटीचा ज्या भोंगळ कारभार चालू आहे, 3 दिवस झालं आम्हाला 4:30ची एसटी नाही, कधी 9ची येत नाही, कधी 12ची येत नाही. एवढा एसटीचा भोंगळ कारभार चालू आहे. हे सगळे आमचे विद्यार्थी यांची अडवणूक 2.5 ते 3 किलोमीटर पायी पायी त्यांची पायपीट होत आहे. तरी एसटी महामंडळाने ह्याची दखल घ्यावी ही आमची विनंती आहे.
हा, बोल, काय काय म्हणते?
विचाराय गेल्यावर
रिक्षावाले काका आहेत ते कधीच आम्हाला नीट बोलत हा, ते आता होते ते.
कोण आज जे होते ते? तेच राहतात.
कधीच नीट बोलत नाही.
तेच का? हा.
कधी आम्ही म्हणलं ना आम्हाला एसटी नाही, तर चालतं, तुम्हाला यायचं असलं तर येईल, 15 मिनिटांनी येईल, 5 मिनिटांनी येईल, आणि नाही आली तर मग तुम्ही त्यांनी जायचं त्यांनी जा.
असं बोलतात ते?
बोलण्याची पद्धत त्यांची नीट नाही, कधीच नाही.
काय करा, त्याचं ते त्यांच्याकडून लिहून घ्या, त्याचे एक तक्रार देऊन टाका माझ्या. बरेच तक्रार पण येत आहे. त्यानुसार मग त्यांचं काय आहे ना आपण बघू, कारण त्याला त्याचसाठीच बसवलंय ना आपण.
आता तुम्ही पाठीमागे एकदा आलतो, तुम्ही काय म्हणले ते सगळे अधिकार त्यांना दिले.
आता काय तसं नसतं, काय राहतं माहिती आहे? तिथं ते स्टँडिंगच्या तिथं कंट्रोल म्हणून तिथं बसलेलं आहे, त्याला तेच काम आहे की गाड्याचं नियोजन कसं तिथं त्या पद्धतीने, त्याला कुठं अडचण आल्या, कारण ते कुठं गाड्या पण कमी, त्यानुसार त्याला फिरवा फिरवा करावंच लागतं. पण काय करतो, योग्य करतो का काय करतो, त्यांनी ते करायला पाहिजे, लोकांना त्यांनी उत्तर दिलं पाहिजे.
आता हे मुलींना असं काही पण 10-5 कशाने जायची त्यांनी जा.
नाही नाही, चुकीचं आहे ना. त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल ना. त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल ना.
मी जामखेड आगार प्रमुख प्रमोद जगताप. आपल्याकडे आज बापूसाहेब शिंदे हे आपल्याकडे निवेदन घेऊन आलेले आहेत मुलांच्या शाळेसंदर्भात. रत्नापूर येथील गाडी ही काही वेळेला वेळेवर जात नसून त्यांचे शाळेच्या अडचण येत आहेत, तरी पण आपण ते वेळेवर गाडीचं पाठवण्याचा प्रयत्न हा यापुढे करू.